नमस्कार, मी रश्मी Swad Sukhacha मध्ये आपले स्वागत करते. आज आपण बघणार आहोत bangda fry. मस्त असे मसालेदार बांगडे कसे फ्राय करायचे ते आज आपण पाहणार आहोत. चला तर मित्रमैत्रिणींनो, आपण आपल्या बांगडा फ्रायसाठी लागणारं साहित्य काय काय ते पाहून घेऊया. इथे मी फ्रेश बांगडे घेतलेले आहेत, दोन बांगडे घेतलेले आहेत. मी ते साफ कसे करायचे ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. आलं लसूण घ्यायचं थोडं, चार पाच लसूण पाकळ्या, कोथिंबीर, थोडासा कोकम चा रस घ्यायचा आहे, हळद अर्धा चमचा, एक चमचा कोळी मसाला, चवीपुरती मीठ घेणार आहे, थोडासा मी इथे रवा घेतलेला आहे आणि चवीपुरती मीठ घ्यायचं आहे. सुरुवातीला बांगडा आपण घेतलेला आहे, त्या बांगड्याचा आपण साफ कसं करायचं आहे ते पाहून घेऊया. बांगड्याचा तोंडाकडचा भागाच्या इथे तो पंखासारखा जो भाग असतो तो थोडासा आपण इथे कट करून घेणार आहोत. दोन्ही बाजूचा आपण तो भाग कट करून घ्यायचा आहे. तोंडाकडचा भागाचा आपला एका बाजूने थोडंसं जिथे ओपन होतं म्हणजे उघडतं तिथून आपण तो भाग थोडासा बाहेरच्या बाजूला वळवून काढून घ्यायचा आहे. अगदी सहजतेने हाताने तुम्ही थोडा प्रेस केलात ना का तो भाग तोंडाकडचा आणि त्याच्या आतली जी घाण असते सगळी ती पूर्णपणे निघून जाते. जर सहजतेने नाही निघाला तर तुम्ही तिथे सुरीचा वगैरे वापर करून सुद्धा काढू शकता. इथे बघायला आपण पूर्णपणे बोट घालून आतमधल्या पोटामधली सुद्धा घाण त्याच्या आहे ते अगदी काढून घेते. अशा प्रकारे आपला हा बांगडा साफ झालेला आहे. नंतर त्या बांगड्याला आपण चिरे द्यायचे असतात. थोड्याशा अशा दोन्ही बाजूला थोडा थोडा आपण सुरीच्या साहाय्याने चीर देणार आहोत. शेपटीकडचा भाग जो तुम्ही काढलात तरी चालेल आणि नाही काही जण ठेवतात, हॉटेलमध्ये आपण बघायला गेलं तर तसाच ठेवला जातो, इथे मात्र मी काढलेला आहे. अगदी अर्धा अर्धा इंचावरती मी इथे थोडा थोडा चीर दिलेला आहे. चीर मात्र द्यायचे अगदी सहजतेने हलक्या हाताने द्यायचे. सुरीला धार असेल तर तो कट होईल, त्यामुळे आपण दोन्ही बाजूला थोडा थोडा याच्यात चीर देणार आहोत. एक साधारण सात आठ आपण चीर दिलेला आहे त्याच्यावरती. अशा प्रकारे आपण आपला दुसरा बांगडा आहे तो सुद्धा साफ करून घेणार आहोत. बांगडा साफ करून झाल्यानंतर आपण तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. इथे आपण दोन बांगडे घेतले, दोन्ही बांगडे मी ते स्वच्छ धुवून घेतलेले आहे साफ करून. नंतर त्यामध्ये आपण चवीपुरती मीठ घालून घेतलेले आहे. मीठ आपण दोन्ही बाजूला बांगड्याच्या चोळून घेणार आहोत, व्यवस्थित ते लावून घ्यायचे आहे.
नंतर यामध्ये आपण लसूण घेतलेला आहे, थोडंसं आल्याचा तुकडा, दोन हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि कोथिंबीर. माझ्याकडे इथे दोन तीन को कोकम आहे, ते मी दोन कोकम इथे घातलेले आहेत. मिक्सरमधून आपण ते थोडंसं जाडसर वाटून घेऊया. त्यामध्ये आपण अर्धा चमचा आपला कोळी मसाला, पाव चमचा आपण इथे हळद घातलेली आहे. हे सर्व मिश्रण आपण मिक्स करून घेऊया. नंतर बांगड्याला आपण ते लावून घेणार आहोत. तुमच्याकडे जर कोकम नसेल अवेलेबल, म्हणजे कोकम नसेल घरी, तर तुम्ही लिंबाचा थोडा रस पिळला तरीही चालेल. बांगड्याला असा वेगळा वास असतो, त्यामुळे तो कोकम लावल्यानंतर त्याचा आंबटपणा येतो आणि तो मस्त बांगडा लागतो. बांगडा मात्र ते फ्रेश असला पाहिजे, तर त्याची टेस्टही छान लागते. मसाला मी थोडासा आतल्या बाजूला पण भरून घेणार आहे. आपण बघाल इथे जिथून आपण पोटाकडच्या भागातले साफ केली होती तिथे पण थोडासा मी आता आपण जो मसाला घेतलेला वाटून तो लावलेला आहे. मध्ये ते चिरा दिले त्याच्यामध्ये पण अगदी व्यवस्थित मसाला भरून घेत, त्यामुळे आतमध्ये सुद्धा बांगडा फ्राय केल्यानंतर त्याची टेस्ट खूप छान लागेल. अशा प्रकारे मी दोन्ही बांगड्यांना जे बांगड्या आहेत त्यांना पूर्ण तो मसाला लावून घेणार आहे. दोन्ही बांगडे आपले व्यवस्थित लावून झालेले आहेत. मस्त असा आपला मसाला पण लावून झाला. एकीकडे आपण थोडासा जो रवा घेतला होता दोन चमचे, त्यामध्ये आपण मीठ घालणार आहोत आणि उरलेला आपला हळद आणि कोळी मसाला पण घालून घ्यायचा आहे. हे सर्व मिश्रण आपण मिक्स करून बांगड्याच्या वरून ते व्यवस्थित लावून घेणार आहोत. एकीकडे मी पॅन मात्र गरम करत, तवा गरम करत ठेवलेला आहे. रव्याचं मिश्रण जे आहे ते आपण वरून घालून घेऊया. दोन्ही बाजूला व्यवस्थित ते लावून घेणार आहोत. थोडा हाताच्या साहाय्याने थोडासा दाब देऊया, जेणेकरून तो व्यवस्थित बांगड्याला चिकटेल. दुसऱ्या बाजूने सुद्धा मी इथे लावून घेणार आहे. तव्यावरती मी तेल घालून घेणार आहे.
तीन ते चार चमचे आपण इथे तेल घालून घेतलेलं आहे. तवा गरम झाल्यानंतर त्यावर बांगडा घालून घेणार आहोत. साईडने वाटलं तर थोडंसं आणखीन तेल आपण सोडू शकतो. एक साधारण आपल्याला चार ते पाच मिनिटं गॅसची फ्लेम मीडियम करून हा बांगडा फ्राय करून घ्यायचा. पाच मिनिटांना साधारण आपण हा बांगडा पलटी करून घेणार आहोत. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण इथे बांगडा पलटून घेणार आहोत. मस्त असा दोन्ही बाजूने आपण खरपूस फ्राय करून घ्यायचा आहे बांगडा. मित्रमैत्रिणींनो, चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि बेल आयकॉनवरती सुद्धा क्लिक करा, जेणेकरून नेक्स्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. मित्रमैत्रिणींनो, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की मला कमेंट्समध्ये सांगा आणि ही रेसिपी आवडली असेल तर हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींकडे, नातेवाईकांकडे शेअर करा. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो हा व्हिडिओ बघितल्याबद्दल. मग वाट कसली बघताय, रेसिपी आवडली आहे ना तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो हा व्हिडिओ बघितल्याबद्दल. खरपूस असा आपला रवा bangda fry तयार आहे.